Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आणि मुलांनो, आज आपण स्टार्ट करणार आहोत तुमचा problem set nine addition आणि जो डिपेंड आहे तुमच्या ॲडिशन या लेसनवरती. ठीक आहे, तर प्रॉब्लेम सेट नाईनमध्ये फर्स्ट क्वेश्चन तुमच्या समोर आहे, सॉल्व the following problems. ठीक आहे, फर्स्ट क्वेश्चन काय दिसतो रे बाळांनो? आता एक्झाममध्ये तुम्हाला टू मार्क्ससाठी हा क्वेश्चन विचारला जाणार आहे, टू किंवा थ्री मार्क्ससाठी. त्याच्यामुळे खूप सिम्पल असतो. प्रॉब्लेम दिलेला असेल, आपल्याला फक्त बेरीज करायची असते. सम हा शब्द आला किंवा ॲड आला हं किंवा टोटल आलं तर आपल्याला तिथे काय करायचे असते? ॲडिशन करायचे असते. एवढं लक्षात ठेवायचं आहे. स्टुडंट, फर्स्ट क्वेश्चन तुमच्या समोर आहे. In a certain election thirteen lakh forty seven thousand and forty eight women and fourteen lakh twenty nine thousand and six hundred and thirty eight men cast their vote. एक इलेक्शन आहे, इलेक्शन सगळ्यांनी आता बघितलंच आहे. हां, या इलेक्शनमध्ये एवढ्या स्त्रिया आणि एवढ्या पुरुषांनी काय केलेलं आहे? मतदान केलेलं आहे. How many votes were polled all together? मग दोघांचं मिळून किती मतदान झालं हे आपल्याला फक्त इथे काढायचं आहे. ठीक आहे, क्वेश्चन तुमच्या समोर आहे. आता ह्या प्रकारचं जर एक्झाम्पल असेल, वर्ड प्रॉब्लेम आले की पाचवीचे विद्यार्थी घाबरून जातात, पण घाबरण्याचे काही काम नाही. खूप सिम्पल आहे, दोनच स्टेप आहेत आपल्याला. द आता काय करायचं पहिले सगळ्यात वोट्स, हां कोणी दिलेलं आहे? वोट्स कास्ट बाय वुमेन, म्हणजे स्त्रियांनी किती मतदान केलं ते लिहायचं. आणि इकडे काय लिहायचं? वोट्स कास्ट बाय मेन, पुरुषांनी किती मतदान केलं ते लिहायचं. ठीक आहे, मग स्त्रियांनी किती केलेलं आहे तुमच्या समोर आहे thirteen lakh forty seven thousand and forty eight. हां, मग आपण अशा पद्धतीने लिहून घेऊया. Thirteen lakh forty seven thousand हां किती आहे तुमचं? थ फोर फोर्टी एट. हां, ह्या अशा पद्धतीने ही संख्या लिहून घेतली. आणि मेनचं किती आहे? Fourteen lakh twenty nine thousand fourteen lakh twenty nine thousand six hundred and thirty eight. अशा पद्धतीने हे पुरुषांनी केलेलं आहे मतदान. प्लस करायचं. हं, इथे काय करा, एक अशी रेष ओढा. हं, आणि इथे काय येईल? टोटल वोट, हां टोटल वोट्स, हां टोटल वोट्स पोल, पोल म्हणजे एकूण किती मतदान झालं, टोटल वोट्स पोल. तिथे पोल शब्द दिलेला आहे, तो कॉपी करून लिहायचा आहे उदाहरणामधूनच. काहीच केलेलं नाही मी. वोट कास्ट बाय वुमन तिथूनच लिहिलेलं आहे. कास्ट म्हणजे किती मतदान केलं, हं कास्ट शब्द पण तिथेच आहे. वोट कास्ट बाय मेन तो पण शब्द आपण तिथूनच घेतला. आणि टोटल वोट्स पोल शेवटी विचारलंय बघा, how many votes were poll, म्हणून टोटल वोट्स पोल हा शब्द तिथे घेतलाय. ऑल टुगेदर, हां आता ह्या उदाहरणामध्ये ऑल टुगेदर हा शब्द आला आहे, त्याच्यावरून कळेल की आपल्याला हे एक्झाम्पलमध्ये काय करायचं आहे, ॲडिशन करायचे आहे. ठीक आहे, आता आपण ॲडिशन करूया. किती सिम्पल आहे. एट प्लस एट किती झाले तुमचे? सिक्स्टीन. कॅरी ओव्हर इथे वन झाला. Four plus three seven, seven plus one eight, zero plus six six, nine plus seven किती रे? नाईनच्या पुढे सेवन फिंगर्स मोजायचे. Nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, and sixteen. So सिक्स्टीनचा six इथे, वन तुमचा परत कॅरी ओव्हर होणार. फोर प्लस टू किती झाले तुमचे? सिक्स. सिक्स प्लस वन काय झाले तुमचे? सेवन. फोर प्लस थ्री परत seven, one plus one two. नंतर आपण थ्री डिजिट नंतर कॉमा देतो, इथे टू डिजिट नंतर देत असतो. म्हणजे टोटल वोट्स पोल किती आले? Twenty seven lakh seventy six thousand six hundred and eighty six. एवढं लिहून चालेल का? नाही, आपल्याला टू आउट ऑफ टू किंवा three out of three marks मिळवायचे आहे. मग इथे आपण शब्दामध्ये सुद्धा, वर्डमध्ये सुद्धा लिहिणार आहोत. Therefore total votes total votes poll all together poll all together is, हां, टोटल वोट किती पडलेले आहे ऑल टुगेदर किती आले तुमचे? Twenty seven lakh seventy six thousand six hundred and eighty six. ठीक आहे. सो अशा पद्धतीने पहिला वर्ड प्रॉब्लेम किती सिम्पल होता बघा माझ्या विद्यार्थी मित्रांनो, फक्त आपल्याला ॲडिशन करायची होती. ठीक आहे. Let see the next question. So student, next example is in front of you. What is the sum of the smallest and largest six digit number? आता तुम्हाला माहिती बाळांनो, तुम्ही जर स्कॉलरशिप आणि नवोदयला बसणार असाल तर ह्या प्रकारचा प्रश्न हा हंड्रेड पर्सेंट येतो म्हणजे येतो की सम म्हणजे काय? Addition. Smallest six digit, smallest जो सिक्स डिजिट नंबर आहे आणि लार्जेस्ट सिक्स डिजिट नंबर आहे यांची बेरीज किती आहे असा आपल्याला प्रश्न आहे. ठीक आहे. मग आपण काय करूया, गिवन करूया आणि किंवा डायरेक्टली सोल्युशन लिहूया. पहिले आपल्याला माहिती पाहिजे की largest six digit number, largest six digit number आणि काय सांगितलं त्यांनी अजून आपल्याला? Smallest six digit number, smallest six digit number. आता आपण पहिल्या आणि दुसऱ्या लेसनमध्ये बघितलं आहे की लार्जेस्ट आणि स्मॉलेस्ट नंबर कसे हे करायचे. तुम्हाला ट्रिक पण सांगितली आहे की हा इथे समजा हा बिग आहे आणि हा काय आहे? स्मॉल आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. जर स्मॉलेस्ट सिक्स डिजिट नंबर विचारला, बिगेस्ट विचारला तर नाईन येईल, स्मॉलेस्ट विचारला तर वन येईल, नंतर टू डिजिट विचारला तर नाईन्टी नाईन येईल. इथे याच्यावरती फक्त एक शून्य वाढत जायचं. थ्री डि डिजिट विचारलं परत त्याच्यावर एक नाईन वाढवायचा, परत इथे काय करायचं एक शून्य वाढवायचा. हा झाला तुमचा smallest one digit, two digit, three digit आणि नंतर हा वन डिजिट, टू आणि हा थ्री. मग असं आपल्याला त्यांनी सिक्स डिजिट विचारलंय. मग सिक्स डिजिट किती येईल रे बाळांनो तुमचं? नाईन जो आहे तो सिक्स टाइम्स येणार आहे. म्हणजे हा nine one two three four five आणि सिक्स, सिक्स टाइम्स येणार आहे. म्हणजे काय आला रे तुमचा लार्जेस्ट सिक्स डिजिट नंबर काय आला? Nine lakh ninety nine thousand nine hundred and ninety nine आलेला आहे. मग तसंच तुम्हाला सिक्स डिजिट स्मॉल आहे, छोटा नंबर विचारलाय. मग छोटा नंबर विचारलाय, मग हा एक आहे, आणि सहा अंकी पाहिजे, मग आपल्याला किती झिरो द्यावे लागणार आहे त्याच्यावरती? अजून आपल्याला इथे फाय झिरो द्यावे लागणार आहे. मग मोजून पहा, one two three four five six, six digit number आपल्याला इथे झालेला आहे. म्हणजे वन लॅक किती आला तुमचा? वन लॅक. बघा, one two three four five आणि सिक्स डिजिट नंबर हा तुमचा इथे आलेला आहे. वन लॅक नाही आहे तुमचं, हे काय आलेले आहे तुमचे? A unit, tens, hundred, thousand, ten thousand, lakh. Yes, one lakh आलेलं आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण लिहिलं. आता आपल्याला काय करायची यांची ॲडिशन. हां, त्यांनी काय विचारलं आहे? Sum, what is the sum of, therefore sum, sum of both. ठीक आहे. मग आता काय येईल रे तुमची? Nine plus zero nine, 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 nine plus one किती येईल तुमचे? टेन. ही आली तुमची ॲडिशन. किती आली? Sum of largest six digit number आणि स्मॉलेस्ट सिक्स डिजिट नंबर यांची जर ॲडिशन विचारली तर ती किती येणार आहे? Ten lakh ninety nine thousand nine hundred and ninety nine. मग तुम्ही लिहि लिहू शकता that is sum of largest, पूर्ण वाक्यात लिहू शकतात, largest six digit number, largest and smallest लिहिलं तर six digit and smallest six digit number is किती आली? Ten lakh ninety nine thousand nine hundred and ninety nine. एवढी तुमची काय आली ही ॲडिशन आलेली आहे. सो अशा पद्धतीने सिम्पल एक्झाम्पल होतं सेकंड पण, ते पण आपण इथे सॉल्व्ह केलं. Let see the next example. So student, सुरेखाताईंचं example आहे. काय म्हणतात? If सुरेखाताई bought a tractor of eight lakh seven thousand nine hundred fifty seven. सुरेखाताई आहे, त्यांनी एक ट्रॅक्टर घेतला, आठ लाख सात हजार नऊशे पं सत्तावन्न रुपयाचा ट्रॅक्टर घेतलेला आहे. अँड थ्रेशर, थ्रेशर म्हणजे मळणी यंत्र म्हणतो किंवा काढणी यंत्र म्हणतं, ते यंत्र मी घेतलेलं आहे thirty two thousand six hundred and nine रुपीजचं घेतलेलं आहे. How much money did she spend all together? ते दोघांचा मिळून तिला किती पैसे द्यावे लागेल त्या सुरेखाताईला, ते आपल्याला लिहायचे आहे. ठीक आहे. सो आपण काय करणार पहिले, हां एक्झाम्पल सॉल्व्ह करताना सोल्युशन, हां सोल्युशन लिहा किंवा डायरेक्टली सॉल्व्ह केलं तरी चालणार आहे. Therefore the price of tractor किंवा कॉस्ट ऑफ, हां काय लक्षात ठेवायची, कॉस्ट ऑफ ट्रॅक्टर, ट्रॅक्टरची काय किंमत आहे ती आपण पहिले लिहून घेऊया. काय आहे कॉ ट्रॅक्टरची कॉस्ट? एट लॅक सेवन थाउजंड किती आहे तुमची? Nine hundred and fifty seven ही आहे तुमची ट्रॅक्टरची प्राईज. त्यानंतर अजून काय घेतलं त्यांनी? मळणी यंत्र, थ्रेशर घेतलेलं आहे. मग लिहूया कॉस्ट ऑफ थ्रेशर, थ्रेशरची किंमत लिहूया, थ्रेशर ठीक आहे, किती आहे ती? ती फक्त thirty two thousand six hundred and nine. मग थर्टी टू थाउजंड किती लिहिणार? इथे लिहिणार, सिक्स हंड्रेड अँड नाईन इथे लिहिणार. ठीक आहे, येतं लक्षात? हां, आणि इथे प्लसचं साईन घेणार. आणि मग आपल्याला काय करायला लावलेलं आहे त्यांनी?
How much money did she spend all together? Therefore total cost किंवा total money spend all together. हां, टोटल मनी किती स्पेंड झालं ऑल टुगेदर ते आपल्याला काढायचे आहे. आता स टोटल काढायचं म्हणजे फक्त ॲडिशन करायचे आहे. चला ॲडिशन करूया. नाईन प्लस सेवन किती आले? Sixteen. Carry over one. Five plus one six, six plus zero सिक्सच ना. नाईन प्लस सिक्स किती झाले रे तुमचे? नाईन प्लस सिक्स झाले fifteen. Carry over one. Addition नीट करायचे आहे. Seven plus one eight, eight plus two ten, टेन्सचा zero, इथे आला तुमचा वन. आता हा शब्द इथे मला खोडावा लागेल कारण आपल्याला इथे गर्दी होते. इकडे स्पेंड शब्द लिहिते. ठीक आहे. मग थ्री प्लस वन काय झाले तुमचे? फोर. आणि इथे काय झाला? एट. सो टोटल किती सुरेखाताईंनी खर्च केले? Eight lakh forty thousand five hundred and sixty six. ठीक आहे. मग how much money did she spend all together? मग लिहायचं तुम्ही शी स्पेंड किंवा सुरेखाताईचं नाव लिहा पाहिजे तर she spend she spend eight lakh forty thousand five hundred and sixty six rupees all together. एकूण तिने एवढे पैसे खर्च केले. ठीक आहे. सिम्पल एक्झाम्पल्स आहे, फक्त ॲडिशन करायची व एक पहिल्याची प्राईस, दुसऱ्याची प्राईस आणि बाकीचे टोटल करायचे आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने थ्री एक्झाम्पल्स आपल्या इथे झालेले आहे. Let see the next example. So student, question number four is in front of you. काय म्हणतात? A textile mill produces seventeen lakh twenty four thousand nine hundred and thirty eight meters of cloth last year. एक टेक्स्टाईल मिल आहे, कपड्याची गिरणी म्हणतो आपण, कपड्याची इंडस्ट्री आहे. त्यांनी मागच्या वर्षी किती कापडाचं प्रोडक्शन केलं? सतरा लाख चोवीस हजार नऊशे अडतीस मीटर एवढं कापडाचं किंवा एवढे कपडे तयार केले मागच्या वर्षी. And twenty three lakh forty seven thousand and fifty six meter this year. या वर्षी एवढे त्यांनी काय केलेलं आहे? क्लोथ्स तयार केलेलं आहे. What was the total production of the two years? दोघां दोन्ही वर्षांचं मिळून टोटल प्रोडक्शन त्या इंडस्ट्रीने किंवा त्या टेक्स्टाईल मिलने किती केलेलं आहे हे आपल्याला इथे काढायचं आहे. सोपं आहे. ठीक आहे. देअरफोर आपण काय करणार आता? सोल्युशन इथे कसं करणार? प्रोडक्शन इन लास्ट इयर पहिले दिलेलं आहे ना. देअरफोर प्रोडक्शन ऑफ क्लॉथ ना, प्रोडक्शन ऑफ कपड्यांचंच केलेलं आहे ना, क्लॉथ लास्ट इयर मागच्या वर्षी किती केलं आणि this year production of cloth this year This year हे लिहून घेणार, त्याचे आपण ॲडिशन करणार. ठीक आहे. सो लास्ट इयर किती आहे? Seventeen lakh twenty four thousand nine hundred and thirty eight आहे. ठीक आहे, हे आहे लास्ट इयर. आणि दिस इयर किती आहे? Twenty three lakh forty seven thousand, twenty three lakh forty seven thousand. आणि पुढे किती आहे रे बाळांनो? फिफ्टी सिक्स, हां फिफ्टी सिक्स. हां, आपण काय केलं, युनिट खाली युनिट, टेन्स खाली टेन्स. ज्या विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होत असेल तर त्यांनी अशा पद्धतीने बॉक्स आखून बॉक्सची मेथड शिकवलेली आहे. इथे काय करा, अशा पद्धतीने बॉक्स करा. हां, इथे हातच्यासाठी जागा ठेवा, इथे unit, tens, hundred, thousand, ten thousand, हां टी टी एच आणि लॅक असे कॉलम करून करा. हां, जर तुम्हाला अडचण येत असेल तर ह्या ॲडिशनला. ठीक आहे, चला आपण ॲडिशन करूया. एट प्लस सिक्स, एटच्या पुढे सिक्स फिंगर्स मोजा, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen and fourteen. ठीक आहे, फोर्टीन आले, फोर्टीनचा फोर इथे, वन इथे carry over. Five plus three eight, eight plus one nine, nine plus zero nine, seven plus four किती झालेले तुमचे? Seven, eight, nine, ten and eleven. इलेवनचा one इथे, one carry over. Four plus two किती झाले? सिक्स, सिक्स प्लस वन किती झाले तुमचे? सेवन, सेवन प्लस थ्री सगळ्यांना माहिती आहे, टेन येतं. हां, फटाफट आपली मनातल्या मनातच ॲडिशन करायची. आणि हे टू प्लस टू किती झाले? फोर. सो एवढं त्यांनी काय केलं दोन वर्षात काय केलेलं आहे? Total production. हां, इथे काय लिहिणार आहात तुम्ही? Total production for the two years, total production for the two years. ठीक आहे, मग किती टोटल प्रोडक्शन झालं? Forty lakh seventy one thousand nine hundred and ninety four. पण इथे पूर्ण वर्ड प्रॉब्लेममध्ये पूर्ण वाक्यात उत्तर लिहायला सुद्धा विसरायचं नाही आहे. Therefore total production production for the two years is equal to forty lakh seventy one thousand nine hundred and ninety four. Okay, so अशा पद्धतीने फोर्थ एक्झाम्पल पण झालेलं आहे. So student, let see the last example of this problem set. So student, this is the last example. काय आहे last example? If the government gave thirty four lakh sixty two thousand and nine hundred fifty worth of computer, म्हणजे कम्प्युटर्स दिलेले आहेत कशासाठी? स्कूलला देतात ना, स्कूलसाठी. बघा गव्हर्नमेंटच्या स्कूलमध्ये आपल्याला टी व्ही बघायला मिळतात, कम्प्युटर बघायला मिळतात, हो की नाही? मग एवढ्या रुपयाचे कम्प्युटर दिलेले आहे and three lakh twenty six thousand six hundred and seventy eight रुपयेचे टी व्हीज दिलेले आहेत. कुणाला? त्या स्कूलला दिलेलं आहे. What is total amount spend in this equipment? मग गव्हर्नमेंटने ह्या इक्विपमेंटवरती किती पैसे खर्च केले हे आपल्याला इथे काढायचे आहे. ओके, चला सोल्युशन आपण इथे लिहिणार आहोत. पहिले कम्प्युटरवरती किती खर्च केले आणि टी व्हीवरती किती खर्च केले देऊ लिहूया. Therefore amount spend on computer. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की आता हे वाक्य कुठून घ्यायचे, बरोबर की नाही? हा पण प्रश्न पडतो की यार टीचर नवीन आहे आम्ही, आम्हाला हे वाक्य तिथून घ्यायचे किती पैसे किंवा कॉस्ट किंवा मनी अमाऊंट नाही आठवलं तर मनी स्पेंड ऑन कम्प्युटर, गव्हर्नमेंटने किती पैसे खर्च केले, आपल्या मनाने वाक्य तयार करायचं हे. ठीक आहे. त्यानंतर अमाऊंट, अमाऊंट लक्षात राहील तुमच्या, spend on T V sets, T V set घेण्यासाठी किती पैसे खर्च केले. तर आपण पहिले आता काय करूया, कम्प्युटरवरचे thirty four lakh sixty two thousand आणि किती आहे रे पुढे नाईन हंड्रेड अँड फिफ्टी एवढे रुपीज कम्प्युटर घेण्यासाठी खर्च केले. पुढे टी व्ही घेण्यासाठी three lakh twenty six thousand, three lakh कुठे येईल ट्वेंटी सिक्स थाउजंड आणि five hundred and seventy eight, five hundred and seventy eight तर आपण इथंच लिहिणार आहोत. पुढे ट्वेंटी सिक्स थाउजंड कुठे लिहिणार, इथे लिहिणार आणि थ्री लॅक इथे लिहिणार आणि ॲडिशन करणार आहोत. ठीक आहे. आणि इथे काय लिहिणार रे खाली, टोटल अमाऊंट स्पेंड. हां, टोटल अमाऊंट स्पेंड ऑन, तिथूनच वाक्य लिहिते बघा, हे कुठूनही कॉपी केलेलं नाही. तिथे बघा खाली दिले what is the total amount spend on this equipment. मी तिथे केला what is शब्द काढून टाकला, what is शब्द काढून टाकायचा, फक्त the total amount spend on on this equipment हेच वाक्य तिथून पाहून मी लिहिलेलं आहे, कॉपी केलेलं आहे, दुसरं काहीच केलेलं नाही आहे. ठीक आहे. मग पेपरला पण तुम्ही अशाच पद्धतीने करा. चला आता आपण काय करूया, ॲडिशन करूया. Eight plus zero eight, seven plus five किती झालेले तुमचे, seven plus five is equal to twelve, carry over one, nine plus one ten. हां, सोपं कसं होणार आहे ॲडिशन हे बघायचं आहे. Nine plus one ten, ten plus five fifteen, carry over one, six plus two किती झाले तुमचे eight, eight plus one nine, six plus two किती झाले परत तुमचे eight, four plus three seven आणि इथे थ्री. सो किती आले रे, किती पै पैसे खर्च केले टोटल गव्हर्नमेंटने, thirty seven lakh eighty nine thousand five hundred and twenty eight. एका शाळेवर गव्हर्नमेंट एवढे खर्च करते बघा टी व्ही कम्प्युटरसाठी. ठीक आहे. मग आता तुम्ही इथे खाली पो टोटल जे आहे याच्यामध्ये आन्सर लिहायचं आहे शब्दामध्ये, हां, टोटल अमाऊंट हेच वाक्य परत लिहायचं आहे, spend on these equipment, these equipment is equal to किती रे, thirty seven lakh eighty nine thousand five hundred and twenty eight. So अशा पद्धतीने तुमच्या प्रॉब्लेम सेट नाईनमध्ये एकूण फाईव्ह एक्झाम्पल्स होते, ते फाईव्ह एक्झाम्पल्स आपण इथे बघितलेले आहे. हं, तुम्हाला पेपरला आल्यानंतर आउट ऑफ मार्क्स मिळतील, फक्त ॲडिशन करायचे आणि हे वाक्य व्यवस्थित लिहायचं आहे. आता एक एक्झाम्पल मात्र मी तुम्हाला होमवर्कला देणार आहे, ते तुम्ही सोडवा तुमच्या नोटबुकमध्ये आणि आन्सर लिहा कमेंट सेक्शनमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि या प्रश्नांची उत्तरं कमेंट सेक्शनमध्ये लिहायला नक्की विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला फायदा होत असेल तर नक्की लाईक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.